रायगड मिररला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ताजे अपडेट.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नेहमीच्या घरगुती भांडणाचा मनात राग धरून पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून पतीनेच केली पत्नीची हत्या. औरंगाबाद जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील फरदापूर गावातील धक्कादायक घटना. सोयगाव तालुक्यातील ही धक्कादायक घटना असून घरात नेहमीच होत असलेल्या सततच्या भांडणाचा राग धरून पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाड घालून हत्या केल्याची घटना फरदापूरमध्ये घडली आहे. विवाहित महिलेच्या आईच्या फिर्यादीवरून पती व सासूच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीटभट्टी कामगार शफीक नब्बास तडवी याचे सातगाव डोंगरी तालुका पाचोरा येथे आशा दळवी हिच्यासोबत अकरा वर्षापूर्वी विवाह झाला होता. आशा व तिच्या सासूचे सतत काही ना काही कारणावरून भांडण होत असे. दिनांक सहा डिसेंबर रोजी आशा व पती व सासू हसीनाबाई यांच्यात कडाक्याचे भांडण झाले. भांडण इतके विकोपाला गेले की शफीकने रागाच्या भरात पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीने घाव घातला. यात आशा रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध पडली. नंतर शफीकने तिला अधिक उपचारासाठी औरंगाबाद येथील शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. पोलिसात या घटनेची नोंद करत असताना शफीकने अपघात झाल्याचे पोलिसांना सांगितले. मात्र पोलीस तपास करत असताना शफीक पोलिसांना उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. यातच पोलिसांना संशय आला व पोलीस तपास करत असताना दिनांक दहा डिसेंबर रोजी आशाचा मृत्यू झाला. अंत्यविधीला आलेल्या आशाच्या आईला तिला मारहाण झाल्याचे कळाले. यावरून तिने यासंबंधीची फिर्याद फरदापूर पोलिसांना देताच गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आरोपी शफीक आणि सासू हसीनाबाई यांना ताब्यात घेऊन अटक केली.
या गुन्ह्यातील आरोपी शफीक तडवी यांनी त्याची पत्नी आशाबाई हिचा संध्याकाळी डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून केला. परंतु खून केल्यानंतर त्याने पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी किंवा गुन्ह्याचा पुराणा पुरावा नष्ट करण्यासाठी की त्याने ती बायको त्याची मोटरसायकलवरून पडली आणि त्याच्यामध्ये तिच्या डोक्याला मार लागला असं लोकांना सांगितलं, पोलिसांना सांगितलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी स्वतःच त्या बाईला ॲडमिट केलं हॉस्पिटलमध्ये. त्यानंतर आम्ही त्याच्यावरनं अकस्मात मृत्यूची नोंद केली. अकस्मात मृत्यूच्या तपासामध्ये आम्हाला यामध्ये काहीतरी वेगळं आहे असा संशय आला पोलिसांना. त्या अनुषंगाने आम्ही आणखी सखोल चौकशी केली असता आमच्या असं निदर्शनास आलं की सहा तारखेच्या रात्री जेव्हा त्याची मुलं झोपलेली होती तेव्हा त्याची पत्नी ही कायम आरोपी शफीकची आई म्हणजे मृतकची सासू हिच्यासोबत भांडत असे, तसेच लहान मुलांना मारहाण करत असे. यावरून चालू असलेल्या त्यांच्या भांडणामध्ये वैतागून त्या मृतकच्या पतीने म्हणजे शफीकने त्याच्या पत्नीच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून खून केला. ही गोष्ट त्याने लपवण्याचे खूप प्रयत्न केला. तसेच त्याची जी आई आहे तिला देखील आपण या गुन्ह्यामध्ये आरोपी बनवलेला आहे. तिने देखील पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. घटनास्थळावरील जे रक्त आहे किंवा रक्ताने माखलेले कपडे आहेत ते इतरत्र नष्ट करण्याचा प्रयत्न केला, शस्त्र लपवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपण या गुन्ह्यामध्ये कलम तीनशे दोन खुनासाठी आणि दोनशे एक I P C हे पुरावा नष्ट करण्यासाठी याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. आणि याच्यामध्ये मृतकचा पती शफीक आणि तिची सासू हसाबाई या दोघांनाही आरोपी केलेला आहे.
या गुन्ह्याचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहून, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद जर्राड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश घोरपड हे करत आहेत. संजय दांडगे, रायगड मिरर, औरंगाबाद.